नमस्कार. सकाळपासून वाढलेला उन्हाचा चटका आणि दुपारनंतर वादळी पाऊस असे विषय हवामान राज्याच्या काही भागात अनुभवायला मिळत आहे. ढगाळ हवामानामुळे कमाल तापमानात चढ उतार होत आहे. आज दिनांक 24 रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. मुंबईसह कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा कायम आहे. दक्षिण अंतर्गत कर्नाटक आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. दक्षिण छत्तीसगडपासून मध्य महाराष्ट्र, कर्नाटक ते दक्षिण केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान असल्याने आज दिनांक 24 रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मंगळवार दिनांक 23 रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये वाशिम येथे राज्यातील उच्चांकी 42.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. कमाल तापमानात चढ उतार होत असून अनेक ठिकाणी तापमान 40 अंशाच्या वर आहे. आज दिनांक 24 रोजी मुंबईसह कोकणात उष्ण व दमट हवामानाचा तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका आणि उकाडा कायम राहण्याचा अंदाज आहे. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली. 40 अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेली ठिकाणे: वाशिम 42.2, धुळे 41, परभणी 40.7, सोलापूर 40.2, नांदेड 40.2, चंद्रपूर 40.2 आणि गडचिरोली 40. नवीन अपडेट पाहण्यासाठी आता लगेच आपलं दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.